रात्रीचे नेमके 8 वाजून 5 मिनिटे झाली होती. आकाशावर पसरलेले काळे ढग अजूनही पावसाची धमकी देत होते आणि त्या थंड हवेच्या प्रत्येक झुळकीसोबत माझ्या छातीत साठलेला 4 वर्षांचा एकाकीपणा, थकवा आणि घरासाठीची ओढ जणू अधिकच जड होत चालली होती. कारण त्या क्षणी मी कॅनडातून परतलेल्या माझ्या दीर्घ प्रवासाच्या अखेरच्या टप्प्यावर उभा होतो, माझ्या स्वतःच्या घरासमोर. खांद्यावर लटकलेली प्रवासाची बॅग, डोळ्यात जागरणाचे थकलेले डोळे आणि मनात मात्र एका लहान मुलासारखी धडधडणारी उत्सुकता होती. कारण आज मी कुणालाही न सांगता अचानक घरी आलो होतो. आईला, भावंडांना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या पत्नीला, रागिणीला सरप्राईज देण्यासाठी. 4 वर्ष, 4 वर्ष मी परदेशात घालवले होते. 4 वर्ष मी थंडीच्या देशात माझं तारुण्य, माझी झोप, माझी स्वप्न आणि माझी सगळी ताकद केवळ पैशांमध्ये रूपांतर करण्यासाठी खर्च केली होती. कारण मला फक्त एकच वाटत होतं, माझ्या घरच्यांनी सुखात राहावं आणि माझी बायको राणीप्रमाणे जगावी. गेटजवळ येताच मला आतून हसण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. प्लेट सापटण्याचा खणखणाट, चमच्यांचा किणकिणाट आणि ओळखीच्या घरगुती गप्पांचा गोंगाट. आणि त्या सगळ्याचा अर्थ माझ्या मनात एकच होता, आज घरात सगळं ठीक आहे. मी बेल दाबणार इतक्यातच आतून अचानक आलेल्या एका ओरडण्याच्या आवाजाने माझा हात हवेतच थांबला. तो आवाज माझ्या आईचा होता, पण तो आवाज प्रेमाचा नव्हता. तो आवाज द्वेषाचा, संतापाचा आणि निर्दयतेचा होता. "नालायक, काय करतेस दिवसभर? तुला सांगितलं होतं ना पोळ्या नीट करायला, सगळ्या जाळून टाकलेस." त्या शब्दांनी माझ्या छातीत जणू कुणीतरी बर्फाचे खडे ओतले. क्षणातच कुणाचं रडणं, गिडगिडणं आणि हताश विनवणी ऐकू आली. तो आवाज रागिणीचा होता. "आई, माफ करा, चूक झाली, लगेच दुसरी पोळी करते." माझे पाय जणू जमिनीत रोवले गेले. मी स्वतःला समजावत होतो की कदाचित भास होत असावा, कदाचित मी जास्तच थकलेला आहे. पण मनाच्या आत खोल कुठेतरी काहीतरी तुटत चाललं होतं. कारण हा आवाज माझ्या रागिणीचा होता. ती रागिणी जी माझ्यासाठी आयुष्यभराच्या सगळ्या सुखांना मुकायला तयार होती. मी गेट हळूच ढकललं. ते उघडच होतं. घरातला उजेड थेट अंगावर आला, पण त्या प्रकाशात मला जी छाया दिसली ती माझ्या आयुष्याची दिशा बदलणार होती. हॉलमध्ये डायनिंग टेबलाभोवती सगळे बसून जेवत होते. आई, भाऊ, बहिणी हसत खिदळत गप्पा मारत. पण माझी नजर तिथे थांबली नाही. माझी नजर थेट त्या कोपऱ्यात गेली, जिथे चपलांचा रॅक होता. जमिनीवर एक तुटलेली घाणेरडी प्लेट पडलेली होती आणि त्या प्लेटसमोर गुडघे टेकून मान खाली घालून थरथरत बसलेली होती माझी पत्नी रागिणी.
त्या क्षणी माझ्या आतलं संपूर्ण जग कोसळलं. मी अजूनही त्या दरवाजाशीच उभा होतो, शरीर थंड झाल्यासारखं आणि मन मात्र ज्वालामुखीसारखं पेटलेलं. कारण माझ्या डोळ्यांसमोर जे दृश्य होतं ते कुठल्याही पतीच्या आयुष्यातील सगळ्यात भीषण स्वप्न होतं, ज्याची कल्पनासुद्धा माणूस कधी करत नाही. माझी पत्नी जमिनीवर बसून अन्न खात होती आणि माझेच घरचे लोक टेबलावर बसून मेजवानी करत होते. रागिणीने माझी चाहूल घेतली नाही, कारण तिची मान इतकी खाली झुकलेली होती की तिला वर पाहण्याचाच अधिकार नाही असं कोणीतरी शिकवलं होतं. आणि त्या क्षणी मला माझ्या कॅनडातील त्या थंड रस्त्यांची, बर्फात घालवलेल्या रात्रींची आणि एका हातात गरम कॉफी धरून उभं राहून केलेल्या असंख्य ओव्हरटाईम शिफ्ट्सची आठवण आली, ज्यांचा प्रत्येक थेंब मी केवळ या घरासाठी साठवत होतो. मी अजून काही बोलायच्या आधीच आई खुर्चीतून झपाट्याने उठली आणि जणू रागाचा वणवा घेऊन रागिणीकडे धावली. तिच्या केसांची वेणी घट्ट पकडली आणि कोणताही विचार न करता तिला झटकू लागली, कारण त्या क्षणी ती आई नव्हती, तो संतापाचा, द्वेषाचा आणि सत्तेचा अवतार होता. "नालायक, किती वेळा सांगायचं? माझ्या घरात राहायचं असेल तर काम नीट केलंच पाहिजे." रागिणीचा हातातून घास खाली पडला. तिचं अंग थरथर कापू लागलं आणि तिच्या तोंडातून निघालेला तो थरथरता आवाज अजूनही माझ्या कानात घुमतो. "आई, माफ करा, चूक झाली, लगेच दुसरी पोळी करते." मी पुढे सरसावलो. क्षणाचाही विलंब न करता रागिणीला धरून घेतलं, कारण ती जमिनीवर कोसळणारच होती. आणि माझा हात लागताच ती विजेचा धक्का बसल्यासारखी हादरली, कारण तिला तो स्पर्श ओळखीचा वाटलाच नाही. तिने वर पाहिलं, माझ्याकडे पाहिलं आणि त्या क्षणी घरातले सगळे लोक दगडासारखे स्तब्ध झाले. हसरे चेहरे क्षणात पांढरे झाले. आईचा उचललेला हात हवेतच गोठला. बहिणीच्या हातातून चमचा खाली पडला. माझा भाऊ खुर्चीतून अर्धा उठला आणि तसाच थांबला, कारण त्यांना कळून चुकलं होतं, आज सत्य बाहेर आलं आहे. मी रागिणीचा हात घट्ट पकडला आणि तिला माझ्या मागे उभं केलं आणि त्या घराकडे पाहिलं जिथे मी माझं पूर्ण आयुष्य गुंतवलं होतं. "हे काय चाललंय?" मी अत्यंत शांत पण भीषण थंड आवाजात विचारलं. आईने लगेच आपली भूमिका बदलली, जणू काही झालंच नव्हतं. "अरे बेटा, तू कधी आलास? सांगितलंच नाहीस." मी डायनिंग टेबलाकडे बोट दाखवलं आणि त्या जमिनीवर बसलेल्या माझ्या पत्नीकडे पाहत म्हणालो, "हे काय आहे आई? माझी पत्नी जमिनीवर जेवते आणि तुम्ही सगळे टेबलावर बसून हसत गप्पा मारत आहात." आई चिडली. "ही तिचीच चूक आहे, काम नीट करत नाही. मी तिला शिस्त लावत होते." त्या शब्दांनी माझ्या छातीत काहीतरी तुटलं. मी एक पाऊल पुढे टाकलं, टेबलावर जोरात हात आपटला आणि तो आवाज संपूर्ण घरात घुमला. "शिस्त? हे छळ आहे!" घरात पसरलेली ती भीषण शांतता मला त्या क्षणी स्पष्ट सांगत होती की हा प्रकार आजचा नव्हता, तो रोजचा होता.
त्या क्षणी घरात अशी भीषण शांतता पसरली होती की जणू काळच काही सेकंदांसाठी थांबून माझ्या आयुष्याचा सगळ्यात कठीण निर्णय माझ्या डोळ्यांसमोर उभा करत होता. कारण एका बाजूला माझी आई उभी होती, जिच्यासाठी मी आयुष्यभर झटलो होतो, आणि दुसऱ्या बाजूला माझी पत्नी उभी होती, जिच्यासाठी मी माझ्या आयुष्याचे सगळे स्वप्न उद्ध्वस्त करून परदेशात स्वतःला हरवून बसलो होतो. आणि त्या दोघांमधला हा संघर्ष केवळ शब्दांचा नव्हता, तर सन्मानाचा, अस्तित्वाचा आणि माणूसपणाचा होता. मी रागिणीचा हात घट्ट पकडला आणि तिला माझ्या बाजूला उभं ठेवून त्या पूर्ण घराकडे नजर फिरवत अत्यंत खोल, स्थिर आणि जळजळीत आवाजात म्हणालो की गेली 4 वर्ष मी या घरासाठी माझं आयुष्य घासून काढतोय. माझी झोप, माझं आरोग्य, माझी स्वप्न सगळं काही पैशात बदलतोय आणि आज मी पाहतोय की त्या पैशांच्या बदल्यात माझ्या बायकोला जमिनीवर बसून जेवावं लागतंय, तर तुम्ही सगळे टेबलावर बसून हसत गप्पा मारत आहात. आणि त्या क्षणी मला माझ्या स्वतःच्या रक्ताशी नातं असल्याची लाज वाटते. आईने रागाने आणि अपमानाने उत्तर दिलं की घर चालवणं सोपं नसतं, महागाई वाढली आहे, तुझ्या बहिणींच्या संसाराचा विचार करावा लागतो आणि ही मुलगी कामात निष्काळजी आहे म्हणून तिला शिस्त लावणं गरजेचं आहे. पण तिच्या प्रत्येक शब्दात मला काळजावर ओरखडा पडत होता, कारण शिस्त आणि छळ यामधला फरक मी त्या जमिनीवर बसलेल्या रागिणीच्या डोळ्यात स्पष्ट पाहत होतो, जिथे ना आदर होता, ना अधिकार, ना सुरक्षिततेची भावना, फक्त एक घोल दडपलेली भीती होती. मी पुन्हा विचारलं आणि ह्यावेळी माझ्या आवाजात कोणतीही दया नव्हती, फक्त सत्याची धार होती की आई, गेली 4 वर्ष मी दर महिन्याला घर खर्चाव्यतिरिक्त वेगळे पैसे फक्त रागिणीसाठी पाठवत होतो. ते पैसे तिला मिळत होते का, की ते सगळेही या घरातल्या भिंतींमध्ये आणि तुमच्या सोयीसाठी विरघळून जात होते? आणि या प्रश्नावर संपूर्ण घरात अशी शांतता पसरली की प्रत्येकाच्या श्वासाचा आवाज मला ऐकू येत होता. माझ्या बहिणी एकमेकींकडे पाहू लागल्या. माझा भाऊ नजर खाली घालून उभा राहिला आणि आईच्या चेहऱ्यावर एकही शब्द नव्हता, कारण त्या शांततेत मला उत्तर स्पष्ट दिसत होतं की ते पैसे रागिणीपर्यंत कधीच पोहोचले नव्हते. मी रागिणीकडे पाहिलं. तिचे हात थरथरत होते, तिच्या बोटांवर जळालेल्या जुन्या खुणा होत्या आणि त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर परदेशातल्या थंड रात्री, ओव्हरटाईम, अंगठ्यांना लागलेल्या जखमा आणि डोळ्यात साचलेले अश्रू एकामागोमाग एक उभे राहिले आणि मला जाणवलं की मी केवळ घर उभं केलं नव्हतं, तर नकळत माझ्या बायकोसाठी तुरुंग उभं केलं होतं. मी घरातल्या प्रत्येकाकडे पाहून शांतपणे पण अत्यंत ठाम आवाजात म्हणालो की आजपासून या घरात माझ्या बायकोवर कुठलाही हक्क तुम्हाला नाही. तिच्या आयुष्यावर, तिच्या शरीरावर, तिच्या आत्म्यावर फक्त माझा अधिकार आहे आणि जो कोणी तिच्यावर आवाज उचलेल, हात उचलेल किंवा तिला कमी लेखेल, त्याला मी माझ्या आयुष्यातून कायमचं काढून टाकेन. आईने त्या क्षणी रडण्याचं नाटक सुरू केलं. छातीवर हात ठेवून म्हणाली की मी तुझ्यासाठी माझं आयुष्य घालवलं, तुला वाढवलं, तुला कॅनडाला पाठवलं आणि आज तू माझ्याशी असं वागतोस? पण तिच्या प्रत्येक शब्दात मला स्वतःचा स्वार्थ स्पष्ट दिसत होता, कारण आईपणाच्या आड तिने माझ्या बायकोचा गळा आवळला होता.
मी खोल श्वास घेतला, रागिणीचा हात अजून घट्ट धरला आणि घराच्या दरवाजाकडे पाहत ठामपणे म्हणालो की हे घर माझ्या पैशातून उभं राहिलं असेल, पण जिथे माझ्या बायकोचा सन्मान सुरक्षित नाही, तिथे मी एक मिनिटही थांबणार नाही. आणि त्या क्षणी मला पहिल्यांदाच जाणवलं की मी आता कमकुवत नाही, मी धोकादायक झालो आहे. त्या रात्री घरातून बाहेर पडताना माझ्या पावलांना वजन नव्हतं, पण मनावर 4 वर्षांची जड सावली होती. कारण मी केवळ एक घर सोडत नव्हतो, तर माझ्या आयुष्यातील एक मोठं भ्रमाचं विश्व तोडून टाकत होतो. आणि माझ्या शेजारी चालणारी रागिणी एखाद्या तुटलेल्या पानासारखी थरथरत होती. तिच्या चेहऱ्यावर आजवर साठलेली भीती, अपमान, वेदना आणि असहाय्यतेची छाया इतकी खोलवर उमटलेली होती की ती मिटवायला शब्द अपुरे पडत होते. मी तिला हॉटेलमध्ये घेऊन आलो, कारण त्या क्षणी दुसरी कुठलीही जागा माझ्यासाठी सुरक्षित वाटत नव्हती. आणि खोलीत पोहोचल्यानंतरही ती दरवाजाकडे वारंवार पाहत होती, जणू काही आई, भाऊ किंवा कोणीही अचानक दार तोडून आत येईल आणि तिला परत त्या नरकात ओढून नेईल. आणि मी तिच्या डोळ्यांत पाहून शांत पण ठाम आवाजात म्हणालो की आता कोणीही तुला हात लावू शकत नाही, कारण आता तुझ्या आणि त्या लोकांमध्ये मी उभा आहे. पण तिच्या शरीरातून भीती अजूनही गेली नव्हती. तिचे हात थरथरत होते, तिचा श्वास अनियमित होता. आणि मी तिला जवळ बसवून पाणी दिलं, तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला समजवण्याचा प्रयत्न केला की आता आपण स्वतंत्र आहोत. पण जेव्हा माझा हात तिच्या खांद्यावर पडला, तेव्हा ती इतकी जोरात दचकली की माझं हृदय तुटून गेलं. कारण त्या एका क्षणात मला समजलं की मी तिला केवळ घरातून नाही, तर 4 वर्षांच्या भीतीच्या साखळीतून बाहेर काढलं आहे. मी तिला शांतपणे विचारलं की तू माझ्यापासून का घाबरतेस? मी तुझाच आहे. पण तिच्या डोळ्यात उत्तर नव्हतं, फक्त दडलेली वेदना होती. आणि मग मी तिच्या हाताची बाही हळूच वर केली आणि जे दृश्य माझ्या समोर आलं त्याने माझ्या छातीत वणवा पेटला. कारण तिच्या हातांवर, मनगटांवर आणि खांद्यांवर जळालेल्या काळ्या खोल खुणा होत्या, काही जुना काळ सांगणाऱ्या, काही अजूनही ताज्या वेदनांनी भरलेल्या. आणि त्या प्रत्येक खुणेत मला माझ्या अनुपस्थितीचं, माझ्या अंधविश्वासाचं आणि माझ्या निष्काळजीपणाचं भयानक सत्य दिसत होतं. मी विचारलं, हे कुणी केलं? आणि त्या क्षणी तिचा संयम तुटला. ती जमिनीवर बसली, दोन्ही हातांनी चेहरा झाकून रडू लागली, जणू तिच्या छातीत साठलेलं सगळं दुःख एकाच वेळी बाहेर पडत होतं. आणि तिच्या त्या रडण्याच्या प्रत्येक हिचकीसोबत माझं काळीज अजून जास्त तुटत होतं, कारण मी समजत होतो की ही वेदना केवळ त्या दिवसाची नाही, ही वेदना वर्षानुवर्षे जमलेली आहे. बराच वेळ रडून झाल्यावर तिने डोळे वर केले आणि तिच्या आवाजात पहिल्यांदाच कोणताही मुखवटा नव्हता, फक्त निर्वाणीची, थकलेली पण सत्य सांगणारी रागिणी होती. आणि तिने सांगायला सुरुवात केली की माझ्या आईला तिचं या घरात येणं कधीच मान्य नव्हतं. माझं लग्न दुसरीकडे व्हावं अशी तिची इच्छा होती, पण माझ्या कॅनडाच्या व्हिसासाठी आणि पैशांच्या स्वप्नासाठी तिने हे लग्न स्वीकारलं आणि त्या स्वीकारामागेच या सगळ्या अत्याचाराची बीजं रोवली गेली.
ती म्हणाली की माझ्या आईने तिला रोज शब्दांनी जखमी केलं, हातांनी मारलं, गरम वस्तूंनी भाजलं, भुकेची शिक्षा दिली आणि तिला सांगितलं की तू अपशकुनी आहेस, तू माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. आणि मी हे सगळं ऐकत बसलो होतो, कारण त्या क्षणी मला जाणवलं की मी परदेशात डॉलर कमवत असताना माझी पत्नी माझ्याच घरात नरक जगत होती. तिने सांगितलं की जेव्हा मी तिला सोन्याच्या बांगड्या पाठवल्या, तेव्हा त्या आईने हिसकावून घेतल्या आणि तिने विरोध केला म्हणून चुलीवरचा गरम चिमटा तिच्या हातावर लावला आणि तिचा ओरडा बाहेर जाऊ नये म्हणून टीव्हीचा आवाज वाढवला. आणि त्या क्षणी मला समजलं की ज्यांना मी माझ्या कुटुंबाचा आधार समजत होतो, तेच माझ्या बायकोचे जल्लाद होते. त्या रात्री हॉटेलच्या त्या शांत खोलीत मी रागिणीच्या समोर बसून तिच्या डोळ्यांत पाहत होतो आणि तिच्या चेहऱ्यावर दिसणारी ती थकलेली, मोडलेली, भयभीत पण तरीही आशेचा एक लहानसा कण धरून ठेवलेली नजर पाहून मला जाणवत होतं की मी फक्त तिला त्या घरातून बाहेर काढलेलं नाही, तर तिच्या आयुष्यातील 4 वर्षांचा नरक मी माझ्या डोळ्यांसमोर उघडत होतो. आणि त्या प्रत्येक शब्दासोबत माझ्या छातीत अपराध भावनेचा भार अधिकच वाढत होता, कारण ज्या बायकोसाठी मी परदेशात स्वतःचं आयुष्य जाळत होतो, ती माझ्या घरात रोज जळत होती आणि मला त्याची कुठलीही कल्पना नव्हती. रागिणी सांगत होती की सुरुवातीला तिने सगळं सहन केलं, कारण तिला वाटत होतं की हे काही दिवसांचं असेल आणि तुम्ही परत आलात की सगळं ठीक होईल. पण जसजसे महिने वर्षात बदलत गेले, तसं तसं अत्याचाराचं रूप बदलत गेलं आणि आईचा द्वेष अधिकच भयानक होत गेला, कारण माझ्या प्रत्येक पगारासोबत तिच्या मनात पैशाची भूक वाढत गेली आणि त्या भुकेसमोर रागिणीचा सन्मान, तिचं आरोग्य, तिचं आयुष्य सगळंच नगण्य होत गेलं. ती म्हणाली की अनेक रात्री तिने उपाशीपोटी झोप घातली, कारण आईने तिला सांगितलं होतं की कामात चूक केलीस तर जेवण नाही. आणि ती भुकेने पोटात कळा येत असताना किचनच्या नळाचं पाणी पिऊन स्वतःला समजावत होती की उद्या कदाचित सगळे ठीक होईल. पण उद्या कधीच आलं नाही. आणि त्या दरम्यान घरातले सगळे लोक जणू अदृश्य मानत होते, कारण त्यांना माझ्या पैशांचा आराम दिसत होता, पण तिची वेदना दिसत नव्हती. मी तिचे हात घट्ट धरून ऐकत होतो आणि माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते, कारण मला समजत होतं की परदेशात मी स्वतःला मजबूत बनवत नव्हतो, तर मी नकळत माझ्या बायकोला कमकुवत बनवत होतो. आणि त्या क्षणी माझ्या मनात एकच निर्णय पक्का झाला की या लोकांशी माझं कुठलंही नातं राहणार नाही, कारण ज्या नात्यात सन्मान नाही, त्या नात्याला रक्ताचं नाव देणं हा अपमान आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये मी माझ्या आईशी संपर्क पूर्णपणे तोडला. भावंडांचे फोन उचलले नाहीत, त्या घराकडे परत पाहिलं नाही, कारण मला माहीत होतं की तिथे परत जाणं म्हणजे रागिणीला पुन्हा त्या नरकात ढकलणं. आणि आम्ही दोघांनी मिळून एका छोट्या भाड्याच्या घरात नवीन आयुष्याची सुरुवात केली, जिथे भिंती साध्या होत्या, सामान थोडं होतं, पण पहिल्यांदाच आमच्या दोघांचं अस्तित्व सुरक्षित होतं. रागिणी अजूनही रात्री झोपेत दचकून उठत असे, घामाने पूर्ण भिजलेली, जणू तिच्या डोळ्यांसमोर अजूनही तेच घर, तेच आवाज, तीच मारहाण सुरू असायची. आणि मी तिला शांत करत बसायचो, तिच्या केसांवरून हात फिरवत, तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला सांगत होतो की आता आपण सुरक्षित आहोत, आता कुणीही तुझ्यावर हात उचलणार नाही. आणि हळूहळू तिच्या डोळ्यातली ती कायमची भीती कमी व्हायला लागली.
त्या काळात मला एक गोष्ट फार खोलवर समजली की परदेशात राहणं म्हणजे फक्त पैसा कमवणं नाही, तर ते नात्यांची कसोटी असते. आणि जर त्या कसोटीवर नातं अपयशी ठरलं, तर त्या नात्याचा भार आयुष्यभर खांद्यावर राहतो आणि आपणच आपल्याला माफ करू शकत नाही. त्या छोट्याशा घरात आम्ही नवीन आयुष्याला सुरुवात केली होती, पण ती सुरुवात आनंदाची नव्हती, तर जखमांवर औषध लावण्यासारखी होती. कारण शरीरावरच्या जखमा भरून येतात, पण मनावरच्या जखमा भरायला खूप वेळ लागतो. आणि रागिणीच्या मनावरचे घाव इतके खोल होते की ती दिवस दिवस जरी बाहेरून शांत दिसत असली, तरी आतून अजूनही तुटलेलीच होती. आणि अनेक रात्री मला तिच्या कुशीतल्या धडधडणाऱ्या हृदयावर हात ठेवून तिला शांत करत बसावा लागत असे, कारण झोपेत तिलाच नव्हे तर मला देखील तिच्या भूतकाळाचा श्वास जाणवत असे. मी भारतातच नोकरी स्वीकारली होती, कारण आता मला पैसा नव्हे तर आयुष्य उभारायचं होतं. आणि ज्या पैशासाठी मी 4 वर्ष कॅनडात घालवली होती, त्या पैशांनी मला जे काही दिलं होतं ते सगळं आज मला अर्थहीन वाटत होतं. कारण माझ्या बायकोच्या डोळ्यात जे समाधान दिसायला लागलं होतं, त्याच्यासमोर जगातलं कोणतंही यश छोटं वाटत होतं. हळूहळू रागिणी परत हसू लागली, आरशात उभी राहून स्वतःला पाहू लागली, स्वयंपाक करताना गुणगुणू लागली. आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी पाहून मला जाणवत होतं की ज्या घरात तिला रोज मारहाण, उपासमार आणि अपमान मिळत होता, तिथून बाहेर पडणं हे तिच्यासाठी मृत्यूतून परत येण्यासारखंच होतं. एक दिवस तिने माझ्याकडे पाहून म्हटलं की आज मला पहिल्यांदाच मोकळा श्वास घेता येतोय. आणि त्या एका वाक्यात माझ्या आयुष्याची दिशा कायमची बदलली, कारण त्या एका वाक्यात तिच्या 4 वर्षांच्या वेदनांचा सारांश दडलेला होता. कधीकधी माझ्या मनात प्रश्न येतो की जर मी त्या दिवशी अचानक घरी आलो नसतो, जर मी त्या गेट बाहेर उभा राहून बेल वाजवली असती आणि आईने आधीच सगळं आवरून ठेवलं असतं, तर कदाचित आजही रागिणी त्याच नरकात जगत असती आणि मला कधीच कळलं नसतं की माझ्या कमाईच्या पैशांनी मी स्वतःच्या बायकोसाठी तुरुंग उभारला होता. आज मागे वळून पाहताना मला एक गोष्ट फार ठामपणे समजते की परदेशात जाणं वाईट नाही, पण आपल्या अनुपस्थितीत आपल्या घरात काय चाललं आहे हे जाणून घेणं अत्यावश्यक आहे. कारण काही वेळा आपलेच लोक आपल्या बायकोला त्या जखमा देतात ज्या परक्या लोकांनी कधीच दिल्या नसत्या. आणि आपण पैसे पाठवत राहतो म्हणून आपली जबाबदारी संपत नाही, तर ती अजून वाढते. आज आम्ही साध्या आयुष्यात आनंदी आहोत. कमी पैसा, कमी ऐश्वर्य, पण भरपूर शांतता आणि सन्मानासोबत. आणि मला खात्री आहे की या शांततेची किंमत जगातल्या कोणत्याही परदेशी पगारापेक्षा जास्त आहे. जर तुम्हीही परदेशात राहून आपल्या कुटुंबासाठी पैसे कमवत असाल, तर एकदा स्वतःला हा प्रश्न विचारा की माझ्या अनुपस्थितीत माझ्या बायकोला माझ्या घरात सन्मान मिळतोय का? कारण पैसा परत मिळवता येतो, पण आयुष्यभराची जखम कधीच भरून येत नाही. ही कथा तुम्ही कुठून पाहत आहात? तुमचं शहर किंवा गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण मी प्रत्येक कमेंट वाचते आणि तुमच्या शब्दांमधून मला नवी ताकद मिळते. आणि जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल, कुठेतरी तुमच्याच आयुष्याशी जुळली असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट त्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा जो आज परदेशात आपल्या कुटुंबासाठी स्वतःला झिजवत आहे.